काम करा, काय होत आहे भुंगे?
चकुली मी घर पुसलं म्हणून लसूण आणायला जात आहे.
मला वाटलं का कारण सांगते. तर हाय, तर सोनी बनवायला लागली इथं भेंडी. भेंडी गेली वाळून वटून फ्रीजमध्ये ठेवली होती म्हणून वकटी जर झाली. सोनी सारखीच आहे वकटी जर. सोनी कशी उन्हा सोनी कशी उन्हानं काळी झाली या का उन्हानं गोरी झाली या, तशी भेंडी झाली बघा.
वटकी वटकीची
ह्याचं वरचं कवचल निघून गेलंय ग. ह्याची दाढी सुद्धा पिकल्यावानी झाली. हे बारीक बारीक केस आहेत ह्याला. सोनी म्हणते हे शेंडा काढायचा नसतो या.
नसतं काढायचं.
मला तर ती काढाव.
आपकी बनवताना नसतं काढायचं, ते आपण कट करून करतो ना तेव्हा काढायचं असतं.
शाळेत जायचं ना भुंगे, नाव टाकायचं का नाही शाळेत?
जायचं का शाळेत?
बोर्डिंगला टाकू का तुला? का बोर्डिंगला जा.
नको का? का नको का?
तर सोनीला का नाही आयडी खोलून दे. सगळेजण म्हणायला लागले ते की राधा सोनीला आयडी खोलून दे. काढ की मागत ना शेंडा काढायचा असं.
नको काढू ग. अगं माई नको काढू.
अगं ही बारका तर काढू दे, कवापासून आहे ते.
मग असू दे किती काय करतोय.
मग नाही शिजल्यावर निबारटक लागल.
अगं पण ते खायचंच नाही, ते असं पकडायचं.
मग शिजवायचंच कशाला त्याला? तर बरेच जण म्हणतात की सोनीला आयडी खोलून दे. तुम्हाला आयडी खोलून दिल्यावर तुम्ही व्हिडिओ बनवचाल का? तुम्हाला मोबाईल आहे का? नवीन आहे काय? कुणी घेऊन दिलाय?
<laughs>
आयुष होती आहे का नाही इथं? आहे का नाही?
लाजती कशी. शाळेत जायचं का बाय?
पाहिजे ते खायला मोबाईल.
शाळा शिकणार का?
मोठे मास्तरीन हो काय?
काय बनायचं तुला? हा अयो
पोलीस म्हणजे आम्हाला धरून नेते का काय?
आधी
आम्हालाच कुठे ठेवते? संडासात कोंडून ठेवते का आम्हाला?
कुठे ती ग मग?
जेलमध्ये. हा, आम्हालाच आधी का का ग तो म्हणजे आमच्यासाठी पोलीस व्हायचंय का तुला?
पोलीस व्हायला उंची लागते. तू एवढी <laughs> सहा वर्षाची आहे पण कुणी म्हणत सुद्धा नाही हिला.
बारकूस नाही चिंगुळी.
त्या दिवशी आश्रम शाळेचं सर आलं,
हिला टाकू.
कावी छकुलेला न्यायला. मी म्हणलं हो का ह्या पुरीला टाकायची. सर म्हणतात अयो एवढीशी बारकी राहायची नाही ती न ग. <laughs> मी म्हणलं बारकी आहे बाई म्हणलं, बुटकी आहे म्हणलं, <laughs> कमी वजनाची असल्यामुळं.
माझं बाळ आहे की, आहे ना? माझं बाळ आहे ना बाबू.
तर बरेच जण म्हणतात सोनीला आयडी खोलून दे राधा, सोनी व्हिडिओ बनवल.
नाही पोरगी.
सोनी बनवून का विचारा सोनीला, सोनी बनवशील का?
बनवची.
खरं बनवायचं माया लेकीचं तुमचं.
दीदीचा, हां दीदीचा बनवते.
सण्याची कशी पहिली आयडी होती,
सपोर्ट करायला पाहिजे सगळ्यांनी,
म्हणजे ज्याला आवडन ती करताय सपोर्ट.
नाहीतर काय पण करू.
वाईट कमेंट यायला लागलं की बंद करून टाकायची.
हां,
तुला लय वाईट वाटतं तर.
मला वाईट वाटतं, तुला माहीत नाही. कोण रागाने बोललं तरी हे असतं.
पुन्हा रागाने बोललं की रडा येतंय मळू मळू.
होय.
बनवशील का व्हिडिओ? एक बनवून दाखव मला. आणि तुमचा मोबाईल पळ आणजा की सोनीचा मोबाईल. बनवू नाही तर नाही बनवू, तिला आयडी खोलून देते. तेवढंच दोन पैसे तिला येते ना. तिला म्हणलं नको जाऊ कामाला, पावसा पाण्याचा दिवस आहे, पोरगी दम काढत नाही म्हणलं. परत माझ्या मागं पण लय कार आहे. ए घेऊ दे तिला मोबाईल. माझ्या भावाचा शर्ट आहे. कसा व्हिडिओ करायचा दाखव मला. दे का तिला
तुम्ही नाही मा माझं बाल असं करायचा, दाखवतो. तिथे कॅमेरा असते ना, हे आता ऑन करायचा, असं पकडायचं. काय करशील ना? हम्म.
म्हणून दाखव बरं एक व्हिडिओ बारका कर, काढून दाखव लगेच आयडीवर सोडू.
लगेच वय मग.
लगेच कर की, थोडासा बघू दे की सगळ्यांना.
नको सगळ्यांना मग आता बघितलं, आता बघितलं मग परत काय बघायचं?
सगळेजण बघा. नाही नाही, कर कटलं काय पाड देशे ना बघ्या, तू कर व्हिडिओ.
नको.
मी कसे बनवते तसं व्हिडिओ बनवायचा.
हां बनवा मग.
करू का चालू? पहिला व्हिडिओ सोनीचा बरं का.
हाय हाय म्हणा.
आता चालू करू द्या.
हाय सगळ्यांना शुभेच्छा
कशाच्या?
कशाच्या ग?
दिवाळीच्या.
ए दिवाळीच्या
दिवाळीच्या. पाय खाली घ्या. पाय कुठं?
दिव दिवाळीच्या नाही ग, शाळेच्या पहिल्या दिवसाच्या.
डोक्यावर.
शाळेच्या पहिल्याच्या
वळवळ करायचं नाही एवढं राणी, सरळ बस.
नीट बसून.
दिवसाच्या.
झोप लागली काय? लुळती का खाली? तो तिकडे त्या रानात लोळचा.
हां
हा कर व्हिडिओ. व्हिडिओ टाकायचा आयडीवर लगेच.
आपला टाकायचं ना आपल्या.
हा, तुझाच फोटो ठेवू डीपीला आपण.
हां हां
आयडीला तुझंच नाव देऊ. हां
आज सगळ्यांना शुभेच्छा.
हां, सपोर्ट करा म्हणा आम्हाला.
सपोर्ट करा आम्हाला, लाईक पण करा, सबस्क्राईब पण करा.
लाईक पण करा, सबस्क्राईब पण करा. हां, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
व्हिडिओ आवडला
बरं, तू रोज व्हिडिओ काय काय टाकणार ह्याच्यात?
मी नाही टाकला.
काय पण टाक, काय पण टाकणार.
मग व्हिडिओ नाही टाकणार, मग आयडी कशाला काय? झोप
मी शाळेत चाललेले टाकणार, आणखी अभ्यास करताना टाकणार.
आवरताना टाकणार, मम्मी रडायला लागल्यावर टाकणार, तू रडायला लागल्यावर टाकणार, खेळायला लागलेले, अभ्यास करताना, आहे का नाही?
हाय की ना?
शाळेत जाताना गडबड कशी होती मम्मीची, ती डब्यात काय काय भरून नेणार. सण्या तर शाळेतनं भात घेऊन येतो, तू घेऊन येशील का मॅडमला मागून? का मॅडमला भिवून रडून येशील माघारे?
नाही.
तुला काय बनायचंय मोठं झाल्यावर?
पोलीस.
होय.
पोलीस बनून सोनीला पहिलं आतमध्ये न्यायचं आणि दांड्याला हाणायचं, सगळ्या मांड्याला मांड्या, टी पिंजऱ्याला पिंजऱ्या जोडायच्या.
बाहेर जरी सोडलं तरी चला आलं नाही पाहिजे चालताना. हाय की नाही? हा म्हणते हो.
हा झाला आता व्हिडिओ. आता रोज एवढं व्हिडिओ बनवायचं बरं का, आणि तुझ्या हातानं बनवायचा व्हिडिओ. हा टाकायचा का?
हम्म, टाक टाकायचं ना. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा म्हण.
पुण्याला जायचं शाळेत का इथं?
लाईक करा, सबस्क्राईब करा,
काय?
लाईक करा, सबस्क्राईब करा,
हां
आणि शेअर पण करा,
शेअर पण करा,
कमेंट कमेंट चांगल्या करा.
कमेंट चांगलं करा.
हम्म. तर चला बाय बाय म्हण की.
बाय म्हण.
बाय.
पहिलाच व्हिडिओ आहे, पहिल्या व्हिडिओचा नारळ फोडायला लागतो या, दक्षिणा द्यायला लागतोय मला.
दक्षिणा.
परत म्हणा, परत म्हणा, पहिल्या पेमेंटला म्हणा.
मला पेढा पाहिजे. बनवणार आहे का व्हिडिओ? खरं खरं सांगाय, तू सांग आता.
हा, बनवणार आहे, बनवणार. सगळ्यांनी सपोर्ट करा, फक्त चांगल्या चांगल्या कमेंट करा. बघायचं असेल तर त्यांनी बघा, ज्याला आवडत नसेल त्यांनी नका बघू, पण घाण कमेंट करू नका, चांगल्या चांगल्या करा.
नाहीतर ब्लॉक.
नाहीतर ते व्हिडिओ सोडायचं पण बंद, I D पण बंद, सगळंच बंद.
नाहीतर लोक फेक आयडिया काढू काढू व्हिडिओ.
हां, कारण तुम्ही लोकच म्हणलेले आहेत की नाही का सपोर्ट करतो, सोनीला पण चॅनल खोलून दे, म्हणून राधाताईने मला चॅनल खोलून दिलाय
नवीन मोबाईल घेऊन दिलाय सोनीला.
दिलाय. हां,
तर चला बाय.
बाय.
आपल्याला बी बाय.